नंबरवरचे सुपेकर आपल्या दोन गाड्यांमुळे बाकीच्या गाड्या किती वेळ तात्काळात बसणार? काय करणार झेंडा पंच? बैलगाडी मालकच दोन दोन मिनिटाला पुढे येत असेल तर कसा झेंडा टाकणार? परत म्हणणार झेंडा पंचाने आमच्यावर लक्ष दिलं नाही. सुटला. बरीच विश्रांतीनंतर सेमी फायनल 6 सुटला. निमित्त बाळूमामा केसरी संत सद्गुरू बाबा उत्सवानिमित्त आयोजित केला भव्य दिव्य असा मैदान आणि मैदानातील सेमी 6 पळतोय. 6 मध्ये सुंदर अशा गाड्या पळतात, गाड्यावर लक्ष द्या. जिगरबाज बैलाने अतुलचं निर्वाद वर्चस्व. सेमी फायनल 6चा निकाल. सेमी फायनल 6चा निकाल. तास क्रमांक 4 मधून पलीगाडी काळ भरणार प्रसन्न पांडे, अतुल ड्रायव्हर अनवडी या गाडीचा फायनल साठी 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी सानवी बसू पुजारी पांडेकरांचा सोन्या पळाला आणि त्यांच्यासोबत
संदीप तोडकर, प्रदीप चव्हाण मर्डे आणि डॉक्टर सुजित शिवणकर खर्शी कुडाळकरांचा या ठिकाणी छोटा सोन्यापाला सोन्या सोन्याचा साज फायनलला.